Hi friends, Marathi Education with Me या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पन्नास छोटे व खूप सुंदर असे सुविचार बघणार आहोत. पुस्तकाने मनाचा विकास होतो. अनुभवासारखा दुसरा गुरु नाही. संस्कारामुळे जीवन घडते. ज्याने स्वतःला जिंकले त्याने जग जिंकले. चैन वाढले की मनशांती ढळते. खोटे बोलणे हे भित्रेपणाचे लक्षण आहे. दिलेले दान कधीच वाया जात नाही. मुक्या प्राण्यांवर सदैव प्रेम करा. समाधान हे घरचे सुख आहे. अनुभव हा महान शिक्षक आहे. रस्ता सापडत नसेल तर स्वतःच तयार करा. गेलेली वेळ पुन्हा येत नाही. एकांतात राहणारा महान असतो. गरजवंतांना मदत करा. पुस्तक म्हणजे जीवनरूपी बाग होय. स्वाभिमान असावा पण गर्व नसावा. प्रार्थनेने अंगी नम्रता येते. लबाड मनुष्याला मित्र नसतात. संगीताशिवाय जीवन नीरस आहे. आधी विचार करा मग कृती करा. स्वार्थ माणसाला क्रूर बनवतो. यशाचा कोणताही मंत्र नाही. क्षमा हे शौर्याचे लक्षण आहे. कलेची पारंबी माणसाला बळ देते. पुस्तकप्रेमी मनुष्य सर्वात श्रीमंत असतो. सत्याने मिळते तेच टिकते. वैभव त्यागात आहे, संचयात नाही. शहाण्याला शब्दांचा मार असतो. निरोगी मुले ही राष्ट्राची संपत्ती आहे. कृती हे ज्ञानाचे उत्तम फळ आहे. अज्ञान हा अधोगतीचा पाया आहे. जिथे जाल तिथे तुमची गरज निर्माण करा. यशाची गुरुकिल्ली म्हणजे स्वतःला ओळखणे. थोड्या आनंदात गोडी असते. ज्ञान तेथे मान. सदाचारी माणसे निर्भय असतात. गुणाचं कौतुक उशिरा होतं पण होतंच. स्वार्थ माणसाला क्रूर बनवतो. परिवर्तन हे काळाचे लक्षण आहे. प्रयत्न हीच यशाची खरी गुरुकिल्ली आहे. चारित्र्य स्वच्छ व चमकणारे असावे. विचारवंत होण्यापेक्षा आचारवंत व्हा. गर्वाचे घर नेहमीच खाली असते. साधे राहणीमान, उच्च विचार.
जीवन हे सुख व दुःख यांचा संगम आहे. गरज ही शोधाची जननी आहे. शिक्षण हा माणसाचा तिसरा डोळा आहे. उत्साह हा माणसाचा मित्र आहे. मरावे परी कीर्तिरूपे उरावे. सदाचारी माणसे निर्भय असतात. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पन्नास छोटे व सुंदर सुविचार बघितले आहेत. व्हिडिओ आवडला असेल व असेच नवनवीन युजफुल व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकन जरूर प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.